तुझी उंची किती, तू बोलतोय काय, उंची पेगविनची, चाल बदकाची आणि बोलतोय कोंबडीसारखा. काल उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त केलेल्या भाषणामध्ये राणे कुटुंबातील नितेश राणे यांची सडकून टीका केली. नेमकं घडलंय काय, चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहताय ranjitpatilofficial हे युट्यूब चॅनल आणि मी रणजित पाटील. कधी काळी शिवसैनिक असलेल्या नारायण राणे यांनी शिवसेना सोडली, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून त्यांनी स्वतःचा पक्ष देखील स्थापन केला आणि नंतर तो विलीन देखील केला आणि शेवटी त्यांनी भाजपचा पर्याय स्वीकारला आणि भाजपमध्ये जाऊन त्यांनी केंद्रीय मंत्रिपदही मिळवलं. आणि असं असताना राणे कुटुंब उद्धव ठाकरे आणि ठाकरे फॅमिलीवरती टीका करताना एकही संधी सोडत नाहीत, हे तुम्हा सर्वांना माहीतच असेल. परंतु काल शिवसेनेचा जो वर्धापन दिन होता, 59वा वर्धापन दिन, त्या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्या कुटुंबाला अक्षरशः झोडून काढलं. घणाघाती टीका राणे कुटुंबावरती, नितेश राणेवरती करण्यात आली. नितेश राणे यांना उद्देशून उद्धव ठाकरे काल बोलले की अरे तुझा आवाज कसा, तुझी उंची किती, तुझी उंची पेगविनसारखी, तुझी चाल बदकासारखी आणि तू बोलतोय कोंबडीसारखा, डोळे डोळे तर माहीतच नाहीत कुणासारखे, तुमची पार्श्वभूमी काय, तुम्ही कुणाबद्दल बोलताय, तुझ्या वडिलाची पार्श्वभूमी काय, तसेच तुम्ही आधी ठरवा की राजकारणात तुमचा नेमका बाप कोणता. अशा प्रकारची घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी काल नितेश राणे यांच्यावरती केली आहे. कारण राजकारणामध्ये टीका करण्याची पातळी जरी दिवसेंदिवस घसरत चालली असली तरी राजकारण्यांनी या बाबतीत भान ठेवलं पाहिजे. मग ते सर्वच राजकारणी असतील, कारण राजकारणामध्ये टीका जरूर करा पण बोलण्याची एक पातळी असते, ती पातळी सोडून टीका कधीही करू नका. अर्थात हे कोणाला सांगण्याची गरज नाही, तुम्हा आम्हा सर्वांना माहीतच आहे. परंतु काल जी टीका राणे कुटुंबावरती झाली, अतिशय जहरी टीका उद्धव ठाकरे यांनी, कारण आतापर्यंत उद्धव ठाकरे यांनी कधीही प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण राणे कुटुंब सातत्याने ठाकरे कुटुंबावरती टीका करत होतं आणि त्याचंच हे प्रत्युत्तर मानलं जात आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याबद्दल तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.